नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिटन आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर रवाना. G20 शिखर परिषदेत होणार सहभागी. लंडनमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा लोकार्पण सोहळा पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार. बिहारमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली, 14 तारखेला महागठबंधनची नेता निवडीसाठी बैठक. दीपावली पर्वातील आजचा चौथा दिवस बलिप्रतिपदा. महाराष्ट्रात दीपावली पाडवा म्हणून साजरा, तर गुजरात आणि हरियाणात नवीन वर्षारंभ. आणि भारताची सायना नेहवाल चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. नमस्कार. दीपावली निमित्त आपल्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. वळूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 5 दिवसांच्या ब्रिटन आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर रवाना झाले. ब्रिटनच्या दौऱ्यात ते ब्रिटिश संसदेलाही संबोधित करणार आहेत. तसंच पंतप्रधान ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ द्वितीय यांचीही भेट घेणार आहेत. लंडनमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानालाही ते भेट देतील. जगातल्या सर्वात जुन्या आणि सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या दोन राष्ट्रप्रमुखांमध्ये दहशतवाद, गुंतवणूक, उद्योग, सुरक्षा, स्वच्छ ऊर्जा अशा विविध विषयांवर चर्चा होणार आहे. या दौऱ्यामुळे द्विपक्षीय आर्थिक सहकार्यही वृद्धिंगत होण्यास मदत होईल, असं परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत सांगितलं. ब्रिटन दौऱ्यानंतर पंतप्रधान तुर्कस्तानला रवाना होतील. 12 ते 16 नोव्हेंबर दरम्यानच्या या दौऱ्यात दुसऱ्या टप्प्यात ते 14 नोव्हेंबरला G20 शिखर परिषदेला उपस्थित राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिटन आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर रवाना झाले आहेत. द्विपक्षीय आर्थिक संबंध मजबूत करण्याबरोबरच संरक्षण आणि इतर महत्त्वपूर्ण क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत होणं अपेक्षित आहे. आंतरराष्ट्रीय राजकीय घडामोडींचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरदर्शनशी बोलताना पंतप्रधानांच्या या दौऱ्याविषयी विस्तृत विवेचन केलं.
नरेंद्र मोदी यांची 3 दिवसांची इंग्लंड भेट ही आर्थिक, सामरिक व राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाची भेट आहे.
2006 साली तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या भेटीनंतर जवळपास 10 वर्षांच्या अवकाशानंतर भारतीय पंतप्रधान हे इंग्लंडच्या भेटीवर जात आहेत. ही भेट आणि ह्या भेटीसाठी ठरवला गेलेला वेळ हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ही भेट ही काही दिवसांपूर्वीच चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची इंग्लंड भेट झालेली होती आणि या भेटीच्या पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी यांच्या भेटीची वेळ ही निर्धारित करण्यात आलेली आहे. याचं कारण असं आहे की शी जिनपिंग यांनी इंग्लंड बरोबर जवळपास 30 अब्ज डॉलर्सच्या अनेक करारांवरती स्वाक्षरी केलेली आहे आणि सध्या भारत आणि चीन यांच्यातली युरोपियन महासंघाबरोबर व्यापाराच्या संदर्भातली जी स्पर्धा आहे त्या दृष्टिकोनातून देखील या भेटीकडे बघणं आवश्यक आहे. या भेटीदरम्यान भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान 18 अब्ज डॉलर्सचे संरक्षण, ऊर्जा, पर्यावरण रक्षण यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण करार होणार आहेत. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की युरोपियन महासंघाबरोबर भारताचा जो व्यापार आहे त्यापैकी सर्वाधिक व्यापार हा इंग्लंड बरोबर आहे. त्याचप्रमाणे इंग्लंडमध्ये जवळपास 17 लाख भारतीय हे स्थायिक झालेले आहेत. इंग्लंडच्या आर्थिक विकासामध्ये या भारतीयांचं योगदान हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या भेटीमागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे इंग्लंडचं तंत्रज्ञान, इंग्लंडकडे असलेला पैसा, भांडवल, त्याचबरोबर इंग्लंडमध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांकडे असलेलं भांडवल आणि त्यांच्याकडचं तंत्रज्ञान हे सगळं भारताला make in India, digital India, clean India यासारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पांसाठी आवश्यक असल्याने या भेटीमागचा मुख्य उद्देश हा इंग्लंडकडनं भांडवल आकर्षित करणं, ज्याला आपण परकीय गुंतवणूक असं म्हणतो, हे आकर्षित करणं हा एक अतिशय महत्वाचा या स्वरूपाचा उद्देश आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इंग्लंडच्या संसदेला देखील ऍड्रेस करणार आहेत आणि ते पहिले भारतीय असणार आहेत की जे इंग्लंडच्या संसदेला या स्वरूपाने ऍड्रेस करतील. त्यानंतर शनिवारी ते तुर्कस्तानकडे निघणार आहेत आणि तुर्कस्तानमध्ये शनिवार, रविवार आणि सोमवार या 2 दिवशी G20 या देशांची बैठक आहे, त्या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. हा संपूर्ण दौरा जो आहे इंग्लंडचा हा अतिशय महत्वपूर्ण आहे. 2006 पासून भारत आणि युरोपियन महासंघ यांच्यामध्ये मुक्त व्यापार क्षेत्र निर्माण करण्यासाठी महत्वपूर्ण बोलणी चालू आहेत, पण त्याच्यामध्ये प्रगती येत नाहीये. या इंग्लंडच्या दौऱ्यानंतर भारत व युरोपियन महासंघ यांच्यातील मुक्त व्यापार क्षेत्र निर्माण करण्याचं स्वप्न साकार होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
धन्यवाद देवळाणकर सर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधल्या निवासस्थान स्मारकाचा लोकार्पण सोहळा उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रिपाई अध्यक्ष रामदास आठवले आदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हे घर आंतरराष्ट्रीय स्मारकात विकसित करण्यात येणार आहे. या घरात वास्तव्य करत असताना बाबासाहेबांनी लिहिलेलं संशोधनपर लिखाण, लेख घराच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसंच दरवर्षी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून निवडण्यात येणाऱ्या 2 विद्यार्थ्यांना या घराच्या तिसऱ्या मजल्यावर राहण्याची संधी मिळणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं आहे. देशाच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्यासाठी जीवन समर्पित करणाऱ्या सैनिकांमुळेच आर्थिक विकास सुरक्षित राहत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंजाबमधल्या हलवारा इथल्या हवाई दलाच्या तळावर ते काल बोलत होते. हवाई दल प्रमुख air chief marshal Arup Raha यावेळी पंतप्रधानांसमवेत उपस्थित होते. देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी हजारो जवानांच्या समर्पणामुळे आज देशवासीय आनंदाने दिवाळी साजरी करू शकत आहेत, असंही पंतप्रधान म्हणाले. हलवारा हवाई तळाला भेट देण्याआधी पंतप्रधानांनी अमृतसर आणि फिरोजपूर जिल्ह्यातील युद्ध स्मृतीस्थळांना भेट दिली. बिहार विधानसभा निवडणुकीत महागठबंधनने प्रचंड बहुमताने विजय मिळवल्यानंतर आता 14 नोव्हेंबरपासून सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू होतील. तसंच 14 तारखेलाच महागठबंधनाच्या नव्या नेत्याची निवड केली जाईल, असं मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी म्हटलं आहे. राज्यपाल रामनाथ कोविंद यांची काल पाटण्यात भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. येत्या 14 तारखेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत विधानसभा भंग करण्याची औपचारिक शिफारस राज्यपालांना करण्यात येईल, असं नितीश कुमार यांनी सांगितलं. बिहार विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवासाठी पक्षाध्यक्ष अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जबाबदार धरणं योग्य नाही, असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलं आहे. लोकशाहीत जय पराजय होतच असतात आणि याची जबाबदारी सर्वांची असते, असं गडकरी म्हणाले. लालकृष्ण अडवाणी आणि इतर ज्येष्ठ भाजपा नेत्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याबाबत आपण अडवाणी यांच्याशी चर्चा करणार असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. केंद्र सरकारला बिहारमध्ये स्थिर सरकार हवं असून राज्याच्या विकासासाठी केंद्र सर्वतोपरी सहाय्य करेल, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलं आहे. बिहार निवडणूक निकालाबद्दल बोलताना महागठबंधनच्या सामाजिक समीकरणांमुळे भाजपला धक्का बसल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणुकीत विजय आणि पराजय हे लोकशाहीचा एक भाग असून भाजपने बिहारमधल्या लोकांचा कौल स्वीकारला असल्याचं राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलं.
आज लोकसेवा प्रसारण दिन. 1947मध्ये याच दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी नवी दिल्लीतल्या आकाशवाणी केंद्राला पहिल्यांदाच भेट दिली आणि आकाशवाणीवरून केलेल्या भाषणात कुरुक्षेत्र इथल्या छावणीत राहणाऱ्या निर्वासितांना शांतता राखण्याचं आवाहन केलं होतं. या भाषणाची आठवण म्हणून आज लोकसेवा प्रसारण दिन साजरा करण्यात येतो. आज या दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दीपावलीचा आजचा चौथा दिवस अर्थात बलिप्रतिपदा महाराष्ट्रात दीपावली पाडवा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस पती पत्नीच्या नात्यातील बंध अधिक दृढ करतो. गुजरात आणि हरियाणामध्ये आज नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. उत्तर भारतात अनेक ठिकाणी गोवर्धन पूजा साजरी करून अन्नकोट केला जातो. याच दिवशी इंद्राच्या रागापासून गोकुळवासियांचं रक्षण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलला होता अशी कथा आहे. दीपावली आणि नूतन वर्ष पाडव्याच्या पर्वाचा लाभ घेत तसंच सलग लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे शिर्डी इथे श्री साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. आज पाडव्यानिमित्त साईबाबांची विधिवत पूजा करण्यात आली. दरम्यान काल मुंबईतील नरिमन पॉइंट इथे करण्यात आलेल्या आतषबाजीचा आनंद मुंबईकरांनी लुटला. दीपावली उत्सवाचा आजचा चौथा दिवस अर्थात बलिप्रतिपदा महाराष्ट्रात दीपावली पाडवा म्हणून साजरा केला जातो. गुजरात आणि हरियाणामध्ये आज नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. उत्तर भारतात अनेक ठिकाणी गोवर्धन पूजा साजरी करून अन्नकोट केला जातो. ज्येष्ठ पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी या दिवसाच्या महत्त्वाबद्दल दूरदर्शनशी बोलताना विस्तृत माहिती दिली.
आज गुरुवार, कार्तिक शुक्ल प्रतिपदा, बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा, वही पूजन, अभ्यंग स्नान, अन्नकूट आणि गोवर्धन पूजन. विक्रम संवत 2072 प्लवंग नाम संवत्सराचा आज प्रारंभ होतोय. महावीर जैन संवत 2542चाही प्रारंभ होत आहे. आजचा बलिप्रतिपदेचा दिवस हा 3.5 मुहूर्तातील एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. शुभ चौघडीची वेळ पाहून वही पूजन केलं जातं. वही लेखनाला प्रारंभ केला जातो. अभ्यंग स्नान केले जाते. शुभ शकून म्हणून मीठ खरेदी केली जाते. आज बलिप्रतिपदेच्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते आणि पती पत्नीला मौल्यवान वस्तू भेट देतो. पती पत्नीचे प्रेमाचे नाते दृढ करण्याचा हा दिवस असतो. प्राचीन काळी बळी नावाचा बलाढ्य राजा होता. त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकली. लक्ष्मीसह सर्व देवांना बंदिवासात टाकले. मग विष्णूने वामन बटूचा अवतार घेऊन बली करीत असलेल्या यज्ञाच्या वेळी जाऊन त्रिपाद भूमी मागितली. त्यांनी दोन पावलात पृथ्वी आणि स्वर्ग व्यापून टाकला. तिसरे पाऊल कुठे ठेवू असे विचारताच बलीने आपले मस्तक पुढे केले. वामनाने बलीच्या मस्तकावर पाय ठेवून त्याला पाताळात दडपले. वामनाने बलीला वर मागण्यास सांगितले. बली म्हणाला, देवा, केवळ लोककल्याणासाठी मी वर मागित आहे. आज जो दीपदान करेल त्याला यमयातना भोगाव्या लागू नये. तसंच घरात निरंतर लक्ष्मीचे वास्तव्य असावे. आजचा हा दिवस दीपोत्सव साजरा करून पाळला जावा. आणि त्यामुळे ते दीपदान करण्याची आणि दीपोत्सव करण्याची प्रथा सुरू झाली. बलिप्रतिपदेच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. गावातील प्रत्येक जण वेगवेगळा खाद्यपदार्थ प्रसाद म्हणून कृष्ण मंदिरात आणतो. अन्नकूट कार्यक्रम केला जातो आणि मग सर्व लोक एकत्र बसून प्रसाद भक्षण करतात. यामध्ये समानता दिसून येते. या दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. आजचा बलिप्रतिपदेचा हा दिवस नवीन विक्रम संवताचा प्रारंभ दिवस म्हणून मानला जातो आणि म्हणूनच दिवाळी पाडवा असं त्याला म्हटलं जातं. तेव्हा मित्रांनो, दीपावलीच्या या शुभ दिवशी, बलिप्रतिपदेच्या दिवशी, नवीन विक्रम संवत्सरांचा प्रारंभाच्या दिवशी तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
विज्ञान आणि संगीत या दोन्ही प्रांतात लीलया मुसाफिरी करणाऱ्या डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे या काल आमच्या 9:30च्या बातमीपत्रात आल्या होत्या. त्या मुलाखतीचा हा संपादित अंश.
माझे वडील संशोधक, विज्ञान संशोधक, त्यांच्याकडून कदाचित मला विज्ञानाचा वारसा मिळाला असेल.
हां.
आणि माझी आई श्रीमती माणिक भिडे, गानसरस्वती किशोरी आमोणकरांची ज्येष्ठ शिष्या.
हो.
घरात माझ्या दोन्ही आत्याही गात असत.
बरोबर.
तर हे सगळं मला खूप लहानपणापासून याचं बाळकडू मिळालं.
आपण स्वतंत्रपणे बंदिशी तयार केल्यात, आपली एक शैली तयार केली आहे. हा प्रवास कसा होता? हा प्रवास एक कलाकार म्हणून तुम्ही कसा एन्जॉय केला?
करायचं म्हणून मुद्दाम केलेलं नाही किंवा करता येत नाही कुणालाही असं मला वाटतं. परंतु जसं असं आहे की आपण एका शिस्तीमध्ये, घराण्याच्या शिस्तीमध्ये जे प्राथमिक शिक्षण घेतो, शिक्षणाची, संगीत शिक्षणाची पहिली पायरी हीच असते की अनुकरण करत जायचं, गुरु जे सांगेल तसं आणि जे सांगेल ते गात जायचं आणि उचलत जायचं.
हो.
तर यातनं मला असं वाटतं की नकळत गुरुच्या पद्धतीचं अनुकरण करता करता गुरुच्या प्रमाणे शिष्य गायला लागतो.
हो.
परंतु तो म्हणजे गुरुची कार्बन कॉपी नाही आहे, तो रोबो नाही आहे, तो स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, अस्तित्व आहे.
हो. बरोबर. स्वतंत्र आहे.
त्यामुळे त्याचं कुठेतरी प्रतिबिंब त्याच्या गायनाच्या आविष्कारामध्ये पडत जातं आणि त्यामुळे त्याची शैली वेगळी होत जाते.
हो. गुरुशिष्य परंपरा, तर तुम्ही अनेक शिष्य तयार करता, अनेक गायिका तुमच्याकडे शिकून गेलेल्या, त्यांचे कुठे कुठे आपण कार्यक्रम ऐकतो. या परंपरेविषयी आणि ह्या नवीन पिढीविषयी जी तुमच्याकडे आता येते, काय वाटतं आपल्याला?
हो, मला खूप कौतुक वाटतं नवीन पिढीबद्दल. एकतर असं आहे की त्यांना शास्त्रीय संगीताव्यतिरिक्त इतर खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्याला ॲक्सेस पण आहे, नेटवर किंवा इतर अनेक
हो. हो, साधनं आता आहेत अनेक.
ठिकाणी त्यांना साधनं आणि उपलब्धता आहे.
बरोबर.
तरी देखील जेव्हा ही पिढी भारतीय शास्त्रीय संगीताकडेच आकृष्ट होते आणि ह्याच्यावर निष्ठेने निष्ठा ठेवून रियाज करते, त्याच्यामध्ये इतका वेळ आणि इतके परिश्रम घेऊन त्याचा जेव्हा त्याची साधना करत राहते त्यावेळेला मला त्यांचं खरंच कौतुक वाटतं.
हो. हो. हो.
आणि परमेश्वराचा वरदहस्तच त्यांच्या डोक्यावर असला पाहिजे आणि म्हणून ते हे करतात असं मला वाटतं.
हो. बरोबर.
श्रीदेवी लक्ष्मी कमलजा, श्रीदेवी लक्ष्मी कमलजा, करू तिहारी मानस पूजा, करू तिहारी मानस पूजा, श्रीदेवी लक्ष्मी कमलजा.
क्या बात है. क्या बात. क्या बात.
हिंदी आणि दिवाळी, हिंदी चित्रपट आणि दिवाळी यांचं वेगळंच नातं दिसून येतं. दिवाळीमध्ये आतषबाजीबरोबरच हिट हिंदी चित्रपटांचा धमाकाही दिसून येतो. यंदाच्या दिवाळीत सलमान खानचा प्रेम रतन धन पायो ही परंपरा कायम राखणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे.
दिवाळीत रुपेरी पडद्यावर झळकणारे हिंदी चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट होतात हे 2010 पासून सातत्यानं दिसून येत आहे. 2010 मध्ये बडी स्टारकास्ट असणाऱ्या गोलमाल 3नं चांगला गल्ला जमवला. 2011 मध्ये शाहरुख खानचा रावण आणि 2012 मध्ये अक्षय कुमारचा सन ऑफ सरदार हे चित्रपट दिवाळीतच झळकले आणि यशस्वीही झाले. 2013 मध्ये ऋतिक रोशनच्या क्रिशची तर 2014 मध्ये शाहरुख खान आणि इतर तगडी स्टारकास्ट असलेल्या हॅपी न्यू इयर ची जादू चालली. यंदाच्या दिवाळीत राजश्री प्रोडक्शनचा सलमान खान सोनम कपूर जोडीचा प्रेम रतन धन पायो पडद्यावर अवतीर्ण होत आहे.
प्रेम रतन धन पायो, प्रेम रतन धन पायो, आज मन भर आयो, प्रेम रतन
भव्य सेट्स, आधीच लोकप्रिय झालेलं कर्णमधुर संगीत, एकत्र कुटुंब पद्धती यासारखा मसाला ठासून भरलेला हा चित्रपट सलमान खानसाठी लाभदायी ठरतो का आणि दिवाळीत बड्या अभिनेत्यांचा चित्रपट हिट होतो या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होतं का हे येत्या काही काळात स्पष्ट होईल.
मराठी चित्रपटांना सध्या सुगीचे दिवस आले आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. वेगवेगळ्या विषयांची समर्थ आणि सफाईदार हाताळणी करणाऱ्या मराठी चित्रपटांनी केवळ राष्ट्रीय पुरस्कारांवरच मोहर उमटवलेली नाही तर थेट ऑस्करचीही वारी केली आहे. आज मराठी चित्रपटांची प्रसिद्धी हिंदी चित्रपटांच्या धर्तीवर होताना दिसत असली तरी प्रसिद्धीत हे चित्रपट काहीसे मागे पडतात असं वाटतं. मराठी चित्रपटांची प्रसिद्धी व्यावसायिक स्तरावर व्हायला हवी एवढं मात्र नक्की. या दिवाळीत कटयार काळजात घुसली आणि मुंबई पुणे मुंबई 2 हे दोन बिग बजेट मराठी चित्रपट पडद्यावर झळकत आहेत. याचवेळी सलमान खानचा प्रेम रतन धन पायो हा हिंदी चित्रपटही येत आहे. मुळातच चित्रपटगृहांकडे मराठी प्रेक्षक कमी वळतो असा मतप्रवाह असताना या तीन बड्या चित्रपटात प्रेक्षक विभागले तर जाणार नाहीत ना, ही भीती आहे. दर्जेदार मराठी चित्रपटांना प्रेक्षक मिळावेत यासाठी एकाच दिवशी दोन बडे चित्रपट प्रदर्शित करणं टाळलं तर ते सर्वांच्याच हिताचं ठरेल. दिवाळीच्या मुहूर्तावर आज मराठीत 2 आणि हिंदीत 1 असे बिग बजेट चित्रपट प्रदर्शित होत आहेत. यापैकी कोणता चित्रपट तिकीटबारीवर यशस्वी होणार याबद्दल चित्रपट समीक्षक सौमित्र पोटे यांनी दूरध्वनीवरून विश्लेषण केलंय.
या दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्या मराठीमध्ये दोन मोठे सिनेमे रिलीज होत आहेत. एक तर मुंबई पुणे मुंबई 2 आणि कट्यार काळजात घुसली. याचबरोबर तिसरा एक मोठा सिनेमा हिंदीत रिलीज होतोय, तो आहे आपला प्रेम रतन धन पायो. मध्ये जे चालू असतं ते आपण सातत्यानं त्याची नक्कल करत असतो चांगल्या गोष्टींची. त्याचप्रमाणे हिंदीतनं एक महत्वाची गोष्ट घेण्यासारखी आहे ती म्हणजे सिनेमा प्रदर्शित करण्याचं टाइम टेबल. कारण हिंदीमध्ये एक मोठा सिनेमा रिलीज होणार असेल तर बाकीचे छोटे सिनेमावाले जे असतात ते मागं येतात, किंवा चार छोटे छोटे सिनेमे जर रिलीज होणार असतील तर मोठा सिनेमा त्या दिवशी प्रदर्शित होत नाही. हा आदर्श आपण घेतला पाहिजे. विषय असा आहे की दिवाळीच्या निमित्तानं आपल्याकडे दोन मोठे सिनेमे रिलीज होत आहेत. या दोन्ही सिनेमांची मोठी चर्चा आहे आणि या दोन्ही सिनेमे मी स्वतः पाहिले आहेत, त्यामुळे दोघांनी खूप चांगली कामं केली आहेत. दोन्ही दिग्दर्शकांनी खूप प्रामाणिकपणे हे सिनेमे बनवलेले आहेत. हे दोन मोठे सिनेमे रिलीज झाल्यामुळं आपला मराठी प्रेक्षक काही प्रमाणात का होईना पण विभागला जाईल. सर्वसाधारणपणे सिनेमाचा विषय, सिनेमाची मांडण्याची पद्धत हे लक्षात घेता दोन वेगळ्या जॉनरचे सिनेमे जर आले तर प्रेक्षक विभागला गेला तरी काही फरक पडत नाही. पण या वेळेला असं झालेलं नाहीये, कारण मुंबई पुणे मुंबई 2 आणि कट्यार हे दोन्ही सिनेमे पाहणारा प्रेक्षक वर्ग हा सर्वसाधारणपणे सिनेमा कळणारा आणि आवडणारा प्रेक्षक असतो. या दोन्हीचे विषय वेगळे आहेत. मुंबई पुणे मुंबई हा तरुणाईच्या जवळ जाणारा सिनेमा आहे, तर कट्यार काळजात घुसली हा नाट्यवेडी जे आपली मंडळी आहेत त्यांनाही पर्वणी असू शकते. एका वेळेला एक जर मोठा सिनेमा रिलीज झाला असता तर आपल्या या प्रेक्षक वर्गाचा खूप मोठा फायदा झाला असता, कारण त्यांना एकच सिनेमा बघायची संधी होती आणि शेवटी सगळा प्रश्न हा पैशाचा असतो. त्यामुळे चित्रपट महामंडळ असू दे किंवा सांस्कृतिक संचालनालय असू दे, यांनी एकत्र बसून या सिनेमाच्या वेळापत्रकाची काहीतरी एक मांडणी करायला हवी, ती सर्व निर्मात्यांना सांगायला हवी आणि ते जे आपण नियम करू ते सर्वांना बंधनकारक असायला हवेत अशी आजची परिस्थिती आहे. आपली टेरिटरी छोटी आहे, आपली टेरिटरी अतिशय सकस सिनेमा आणि चांगले सिनेमे बघणारी आहे. त्यामुळे मी असं तुम्हाला अपील करीन की प्रेम रतन धन पायोपेक्षा आपल्या मराठीमध्ये अतिशय आशयसंपन्न दोन सिनेमे आलेले आहेत जे लोकांना आवडतील, तर ते तुम्ही पाहावेत.
धन्यवाद सौमित्र, आपण केलेल्या या विश्लेषणाबद्दल. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता त्यांचा प्रवास सुखकर आणि कमी खर्चात व्हावा या दृष्टिकोनातून मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने नागपूर ते पुणे दरम्यान दिवाळी विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूर ते पुणे व्हाया पनवेल ही विशेष गाडी उद्या सकाळी 11 वाजता नागपूरहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 2:45 पुण्याला पोहोचेल. 14 नोव्हेंबरला ही गाडी सकाळी 10:30 वाजता पुण्याहून सुटेल आणि नागपूरमध्ये दुसऱ्या दिवशी पहाटे 2 वाजता पोहोचेल. वर्धा, धामणगाव, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, नाशिक, इगतपुरी, कल्याण, पनवेल आणि लोणावळा या स्थानकांवर ही गाडी थांबेल. ही संपूर्ण गाडीत संपूर्ण चेअर कार आसन व्यवस्था असेल. 16 तारखेला देखील नागपूर पुणे ही गाडी धावणार आहे.
रेल्वे मंत्रालयानं संगणकीकृत प्रवासी आरक्षण प्रणालीत केलेल्या सुधारणांची अंमलबजावणी आजपासून होत आहे. या प्रणालीत प्रवाशांना तिकीट आरक्षणाची अधिकची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये आरक्षण तक्ता तयार झाल्यानंतरही प्रवाशांना आरक्षण खिडकीवरून तसंच इंटरनेट माध्यमातून तिकीट खरेदी करता येईल. आरक्षण तक्ता तयार झाल्यापासून प्रत्यक्ष रेल्वे स्थानकातून गाडी सुटण्याच्या कालावधीपर्यंत प्रवाशांना आरक्षित तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांना आपल्या प्रवासाचं नियोजन करणं सुलभ होणार आहे. त्याचप्रमाणे आरक्षित तिकीट रद्द होण्याची शक्यता लक्षात घेऊन देण्यात आलेलं तिकीट तसंच प्रतीक्षा यादीतील प्रवाशांना रेल्वे सुटण्याच्या काही क्षण अगोदरपर्यंत तिकीट रद्द करता येणार आहे. रेल्वे सुटण्याच्या काही मिनिटं आधी अंतिम तक्ता तयार होईल, त्यामुळे ऐनवेळी रिक्त होणाऱ्या जागा प्रवाशांना उपलब्ध होऊ शकतील. तसंच रेल्वे आरक्षणात पारदर्शकता येईल. आरक्षण रद्द करण्याबाबतचे नवे दरही आजपासून लागू होत आहेत. त्यामुळे द्वितीय श्रेणी शयनयानाचं आरक्षण रद्द केल्यास तिकीट दरात प्रति प्रवासी 60 रुपये कपात होत होती, ती आता 120 रुपये करण्यात आली आहे. तसंच वातानुकूलित द्वितीय श्रेणीचं तिकीट रद्द केल्यावर आता 100 ऐवजी 200 रुपये कपात होणार आहे. चीनमधल्या फुझोहू इथे सुरू असलेल्या चीन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत अव्वल मानांकित भारताच्या सायना नेहवालनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. आज झालेल्या सामन्यात सायनानं मलेशियाच्या बिगर मानांकित जिंग टी यी हिचा 21-10, 19-21 आणि 21-19 असा पराभव केला. भारताच्या PV सिंधूची आजच्या पाचव्या मानांकित चीनच्या शियांग वांग हिच्याशी लढत होणार आहे. के श्रीकांत, अजय जयरामन, HS Prannoy आणि ज्वाला गुट्टा, अश्विनी पोनाप्पा यांना याआधीच स्पर्धेतून गाशा गुंडाळावा लागला आहे. पाकिस्तानचा माजी कर्णधार युनुस खान याने काल आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. पाकिस्तानी क्रिकेट संघाच्या मधल्या फळीतील भरवशाचा फलंदाज म्हणून युनुस खानचा लौकिक होता. कसोटीबरोबरच एकदिवसीय सामन्यातही त्याने महत्त्वपूर्ण योगदान दिलं होतं. 37 वर्षीय युनुस खाननं 265 एकदिवसीय क्रिकेट सामन्यात पाकिस्तानचं प्रतिनिधित्व केलं होतं. अबुधाबी इथल्या इंग्लंडविरुद्धचा कालचा सामना हा युनुस खानचा निरोपाचा सामना होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात केलेल्या चांगल्या खेळीमुळे भारताचा सलामीवीर मुरली विजय याच्या मानांकनात 8 स्थानांची सुधारणा झाली आहे. त्यामुळे मुरली विजय आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या मानांकनात 11व्या स्थानावर पोहोचला आहे. दक्षिण आफ्रिकेचा AV de Villiers ICC मानांकनात अव्वल आहे. चेतेश्वर पुजारा 13व्या स्थानावर असून विराट कोहलीची 16व्या स्थानावर घसरण झाली आहे.
मोहाली कसोटीत केलेल्या चमकदार कामगिरीमुळे आर अश्विननं 5व्या क्रमांकावर झेप घेतली आहे. पहिल्या 10 खेळाडूंमध्ये समावेश असलेला अश्विन हा एकमेव भारतीय गोलंदाज आहे. दक्षिण आफ्रिकेचा डेल स्टेन पहिल्या स्थानावर कायम आहे. अष्टपैलू खेळाडूंच्या यादीत अश्विन दुसऱ्या क्रमांकावर आहे. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिटन आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर रवाना. G20 शिखर परिषदेत होणार सहभागी. लंडनमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा लोकार्पण सोहळा पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार. बिहारमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली. 14 तारखेला महागठबंधनची नेता निवडीसाठी बैठक. दीपावली पर्वातील आजचा चौथा दिवस बलिप्रतिपदा. महाराष्ट्रात दीपावली पाडवा म्हणून साजरा, तर गुजरात आणि हरियाणात नवीन वर्षारंभ. आणि भारताची सायना नेहवाल चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.